हो शंभू, जबरदस्त जोडी सुटले. सिद्धू गोपाळ फक्त उभा राहायला पाहिजे. सिद्धू गोपाळ उभा राहिला तर जोडी रेकॉर्ड ब्रेक करणार. घे बाहेरच्या बैलाला आत रे, बाहेरच्या बैलाला आत रे. आला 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 संग्राम. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. बाबा बाहेरच्या बैलाचा काय तोड आहे. अरे, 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 अरे. जबरदस्त. वा, वा, वा.
खरोखर सिद्धूची कमाल होती.
एकोणीस सेकंद एकाहत्तर पॉइंट.
सुंदर
एकोणीस एकाहत्तर लाजवाब परफॉर्मन्स.
सुंदर असा तुफान आणि पिंट्याचं पिंट्याचं वजन कमी लागलं. ड्रायव्हरचं हँडल मात्र पिंट्यावर नाही तुफानवर चालवलं. घे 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 घे, फिरव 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 फिरव. येऊ दे येऊ दे येऊ दे, चल सुंदर. आणि ड्रायव्हरचा चलनपणा. उठ उठ उठ.
ड्रायव्हर गलपाटला. दुर्दैव बैलांचा ड्रायव्हर काय करतोय?
हो हो.
ए पन्या! चल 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 चल. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. घे परत, घे फिरव, घे तण्याला आत घे, तण्याला आत घे. वटला रिटर्न वटला. आता येऊ दे जोरात. तण्याला आत घे.
उन्हाचा केस लागला आणि
आला. किती वेळ घेतला तण्यानं?
बावीस सेकंद एक्क्याण्णव पॉइंट.
बावीस सेकंद एक्क्याण्णव पॉईंट.
गाडी आली सोन्या आणि पाखऱ्या आणि उत्तमची कमाल आहे. चल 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 चल, गे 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 चल. कोण होणार आजच्या मैदानाचा एक नंबरचा मालक?
अरे येऊ दे जोरात. आला पाखरे आला. आता इथे सुंदर दोरी पळतोय बघा. पाखऱ्या करे करत पाखरासारखं पळतोय सुंदर.
तेवीस त्रेसष्ट.
हो मल्हार, चल जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. घरच्या मैदानावर मल्हार पळतोय. बघूया सावकार मल्हार आणि उत्तम भाऊ या ठिकाणी. मल्हारला रिटर्न माहित आहे. घेताला आत घे, घेताला आत घे. उत्तम भाऊ काय करतोय? मल्हार पळना, काय झालं?
खरोखर मल्हार बरोबर उत्तमचा कस आहे. चला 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 चला. सुंदर, अतिशय सुंदर. गाडीनं ब्रेक घेतला. परतची कमाल आहे, विहानची कमाल चालू झाली. खरोखर चिखलाचं रण मशीन म्हटलं तरी चालेल. परवा जाईल त्या मैदानात गुलालाचा मानकरी होणार हा विहांग आहे. चल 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 चल, गे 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 फिरव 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 फिरव. त्या ठिकाणी बैल गेल्यानंतर काहीतरी होतंय.
सुंदर असा शाहीर आणि त्याच्या जोडीला सुलतान आहे.
विहांग पुरेपूर प्रयत्न करतोय. दुर्दैवानं थोडस मैदानामध्ये अडचणी असल्यामुळे आता बऱ्याच ठिकाणी रूपण निर्माण झाले, त्यामुळे नांगरी पण घाबरायला लागलेत आणि बैल पण घाबर.
सुंदर असा शिवाचं आणि सुंदरची गाडी आणि परत एकदा त्याच ड्रायव्हरची कमाल चालू झाले.
ज्या शिवानं ज्या शिवानं समीर बनेंचं नाव रोशन केलं होतं तो शिवाशंकर मधला शिवा या ठिकाणी उजव्या बाजूला पळतोय आणि त्याच्या जोडीला शिकार आहे. काय झालं सिद्धू गोपाळची गती काय झाली? चल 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 चल.
या सिद्धूचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. तो डबरा मगाचपासून कोणीच चुकवला नाही, परंतु या सिद्धूने चुकवून गाडी आणली.
बावीस सेकंद एकोणसाठ पॉईंट.
बावीस एकोणसाठ. अतिशय सुंदर. हो शंकर,
सुंदर असं शंकरचं आणि ड्रायव्हर मध्ये कमाल चालू झाले, परंतु चल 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 आत घे, आत घे, आत घे, आत घे. शंकरवर हँडल चालू झाला. सुंदर आणि अतिशय सुंदर असा पारदर्शक फेरा. कोण होणार आजच्या मैदानाचा वाटकरी? चल येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. आणि अतिशय सुंदर
तू चौकात आधी तू पडशील.
अतिशय सुंदर जोडी सुटले बघा. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे, जाऊ दे पुढे. आणि आता घे शंकर लादले, शंकर लादले.
खरोखर अतिशय सुंदर देवाचं ड्रायव्हिंग होत.
एकवीस बहात्तर.
एकवीस सेकंद बहात्तर पॉईंट.
सुंदर अशी गाडी पळाली मोठ्या आणि शंकरची.
चल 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 चल, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. घे झलक लागले. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे.
सुंदर
आता फिरो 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 फिरो.
काय मुन्नाचं सुद्धा कर्तृत्व करावं तेवढं कौशल्य करायला लागलंय. सुंदर आणि
आला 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 आला. वाढव वाढव वाढव. शाबास.
तेवीस सेकंद त्रेपन्न पॉईंट.
तेवीस त्रेपन्न. जाऊ दे जोरात. प्रसाद शिंदेची ड्रायव्हिंग आहे या ठिकाणी. सुंदर जोडी सुटले. सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, जाऊ दे पुढे, झेंडा सांभाळ. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. हो हो हो. परत खड्ड्याकडे जातो. बैल सुटला, सुटला. घे बाहेर, घे बाहेरच्या बाजूला आत घे. सुटला खड्डा, सुटला. येऊ दे जोरात. आला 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 आला. आतला बैल कमी पडतो ना, वाढव त्याला, आतल्याला वाढव. जाताना येताना दोन्ही वेळेला खड्डा भेटला, पण तरी सुद्धा प्रसाद शिंदे अतिशय चांगला प्रयत्न करतोय.
अठ्ठावीस दहा.
सुंदर आणि छोट्याची कमाल आहे. इकडे शंकर आणि पलीकडे परशा. चल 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 घे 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 घे. सुंदर आणि अतिशय सुंदर असं छोट्याचं ड्रायव्हिंग पाहायला मिळतंय. कोण होणार आजच्या मैदानाचा मानकरी? छोट.
त्याची वाटचाल चालू आहे. शंकर,
वा, खड्डे वाचवायच्या ना.
अभिनंदन आहे छोट्या ड्रायव्हरचं.
तेवीस सेकंद एक्क्याऐंशी पॉईंट.
परत सांगा.
तेवीस सेकंद एक्क्याऐंशी पॉईंट.
तेवीस एक्क्याऐंशी बांधान बांधान जाऊन सुद्धा एवढ्या कमी वेळेत आला. खरोखर छोट्याचं अभिनंदन.
चल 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 चल, गे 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 गे, पांढऱ्याला आत घे.
छोट्याला टेक्निक सापडलंय मैदानाचं, तो बरोबर खड्डा वटवून जायचा प्रयत्न करतोय. आता गेलाय, घे आता पांढऱ्याला आज घे, पांढऱ्याला आज घे.
इथं एक बैल पळून चालत नाही, त्या जोडीला दुसऱ्याने साथ द्यायला लागतील. आणि सुंदर असं छोट्याचं ड्रायव्हिंग या ठिकाणी संपन्न झालं.
अठ्ठावीस झिरो नऊ.
अठ्ठावीस झिरो नऊ.